आणि मी आता कराडला बसतो आहे, त्या कराडमध्ये असा अँगल असतो असं माझं ऑब्झर्वेशन आहे. फारसा नाही पण असतो.
साहेब, पाच वर्ष काम करायचं आणि मग निवडणुकीला जायचं ही यापूर्वी होतं. आता राजकारणाचा ट्रेंड बदलला गेला का? कारण शेवटच्या दोन तीन दिवसात जी गणित घडतात तोच निकाल येतोय. पाच वर्ष काम करायचं आमदारांनी आणि मग निवडणुकीला सामोरे जात होते आमदारांनी, ते निवडून यायचे कामाच्या जीवावरती. आता राजकारणाचा ट्रेंड बदलताना दिसतोय का? कारण शेवटच्या दोन तीन दिवसात जे होते तोच पुढे निकाल होतो.
असं आहे की मतदारांच्या समोर काय काय नक्की पोचवलं जातं आहे आणि त्याचा परिणाम किती आहे याची माहिती घेऊन भाष्य करावं लागेल. पण अनेक ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी आम्ही बोललो तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्यांनी आपला कार्यक्रम लोकांच्या समोर प्रभावी रीतीनं मांडला. आमची आघाडी म्हणून एका विचारानं लोकांच्या समोर ते गेले. त्यातले अनेक लोक असे की वर्षानुवर्ष लोक बांधिलकी ठेवून विचाराशी ते लोकांच्यात काम करतच होते, करते आणि हे सगळे असताना एक वेगळा निकाल लागला. त्यामुळे तेच अजून त्याच्या भाष्य करण्याच्या स्थितीत नाही. ते म्हणतात की थोडा आम्हाला खोलात जाऊन याचा अभ्यास करूया आणि नंतर मी तुम्हाला सांगतो.
आर एस एस सारख्या संस्थेनं सुद्धा सायलेंटली वर्क केलं अशा पद्धतीची भूमिका सुद्धा भाजपचे नेते मांडत आहेत.
आता भाजपचे नेते सांगतात याचा अर्थ आर एस एसबद्दल तर त्यांची माहिती केवळ माझ्यापेक्षा अधिक ऑथेंटिक आणि ऐकायला असं मिळतं की rank and file R S एसची या निवडणुकीमध्ये उतरली होती, पण त्यांच्या विचारधारेच्या जवळचे जे उमेदवार असतील त्यासाठी ते उतरले तर कोणाला हरकत घ्यायचं काही कारण नाही, तो त्यांचा अधिकार.
साहेब, दलित आणि मुस्लिम ही महाविकास आघाडीची वोट बँक असं म्हणून ओळखलं जात होतं. मात्र एकूण मताचा सगळी आकडेवारी बघता दलित आणि मुस्लिम यांनीच भाजपला मतदान केलं किंवा महायुतीला मतदान केलं असं दिसतं.
असं माहिती जी आम्ही घेतोय त्याच्यात असं दिसत नाही.
वोट वोट जिहादचा विषय ते मांडतात आणि स्वतः मात्र ते काही संभाजी ब्रिगेड किंवा शिवप्रतिष्ठानचे लोक टोप्या घालून प्रचार करतात, पण त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता आलं असतं.
त्यांनी नि
कुठल्याही महाविकास आघाडी नेत्यांनी घेतलं नाही.
आता चौथ्या काय घातल्या, चौथ्या काय याचं काय म्हणजे प्रश्न असा आहे की बहु जिहाद ही जी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला त्याच्यातून एक धार्मिक वर्गीकरण करण्याची भूमिका असावी असं प्रायमा दिसतं.
म्हणजे महायुती महायुतीच्या धार्मिक ध्रुवीकरणाला आला असं म्हणता येईल का या निकालातून?
साहेब, संजय राऊत
एकदम नकार देता येत नाही.
साहेब, महाविकास आघाडीचं जे काही मताधिक्य कमी कमी सगळीकडे दिसतंय, त्याच्यावर ईव्हीएम मशीनवर काही ऑब्जेक्शन घ्यायला वाव मिळतोय का?
असं एकदा आमचा पराभव झाला. पराभव झाला तर उगीच मशीन किंवा यंत्रणा निवडणूक आयोगाची याच्या संबंधीचा पुरावा जोपर्यंत आमच्याकडे नाही तोपर्यंत भाष्य करणे योग्य नाही.
तर चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा पुन्हा युद्धासाठी तयार आहे का?
तुम्ही खचून गेलेलं दिसत नाही.
दिसत नाहीये, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे साहेब, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा पुन्हा युद्धासाठी तयार आहे का?
असं आणखी एक तीन आठवडे पार्लमेंटचं सेशन आहे, ते एकदा संपलं तेव्हा आपली गाठ पडेल नेहमी.
बर
निवडणूक आयुक्त नेमण्याची पद्धत केंद्र सरकारनं बदललेली आहे.
चल.
त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं आपल्या पक्षफुटीनंतर निर्णय लवकर दिले नाही. हे सर्व पाहता लोकशाही कितपत, म्हणजे लोकशाहीला धोका आहे की?
असं आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे एक नेते आणि पार्लमेंटचे सभासद त्यांनी काल आणि आज याच्यावर भाष्य केले आणि त्यांच्याकडून ती अधिक माहिती घेणार आहोत.
सर, सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जर आधीच निर्णय दिला असता तर हे घडलं नसतं, अशा पद्धतीची टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. आपण काय याबद्दल सहमत आहात?
असं आहे की मी त्यांचं स्टेटमेंट वाचलं, पण त्याचा नक्की याच्यात काय रोल होता न्यायाधीशांचा, त्यांनी उशीर लावला, त्याचे काय परिणाम झाले का, याचा मी अभ्यास केलेला नाही.
हे संजय राऊत म्हणले की.
आणि कसं आहे, ज्युडिशरी हिची एक प्रतिष्ठा ठेवावी, त्याच्या संबंधीचं जाहीरपणानं भाष्य करणं शक्यतो आमच्यासारख्या लोकांनी टाळावं.
साहेब, झारखंडमध्ये हेमंत सोरेन.